पल्लवीच्या सासूबाई कांचनताई आज पण रुसून बसल्या होत्या आणि जेवायला येत नव्हत्या. पल्लवी कितीतरी वेळा त्यांना जेवायला बोलवत होती, पण त्या जेवायला येतच नव्हत्या. त्या म्हणाल्या, सांगितलं ना तुला, मला जेवायचं नाही. एकदा सांगितलेलं ऐकायला येत नाही का? आत्ता माझ्याजवळ यायची गरज नाही. तूच खा तुझं जेवण. तेव्हा सासरे विनायकराव म्हणाले, अगं ती म्हणते आहे ना जेवायला, मग जेवत का नाहीस? तुला माहीत आहे ना सगळ्यांनी जेवण केल्याशिवाय ती जेवत नाही. तेव्हा सासूबाई म्हणाल्या, तिची एवढी बाजू घ्यायची काही गरज नाही. सून आहे ती तुमची, मुलगी नाही. मला नाही खायचं म्हणजे नाही खायचं. अगं काय हे मुलांसारखं रुसून बसलीस? तुला या वयात हे शोभतं का? ती तुझ्यापेक्षा लहान असून तुला जेवण बनवून खायला घालते आहे आणि तू आहेस की एवढी नाटकं करतेस. तेव्हा कांचनताई म्हणाल्या, एकदा सांगितलं ना, तुम्हा लोकांना समजत नाही का? मला नाही जेवायचं. मला न विचारता सुनबाई टेरेसवर जाऊन उभी राहिलीच का? आणि उभी राहिली ती राहिली, शेजारणीबरोबर बोलायची काय गरज होती? माझा मुलगा इथं नाही आणि ही स्वतःची मनमानी करते. माझी काही किंमत नाही का या घरात? मला नाही जेवायचं. सासूबाई ठसक्यात म्हणाल्या. तेव्हा पल्लवी म्हणाली, आई माफी मागते मी. इथून पुढे अशी चूक होणार नाही, पण तुम्ही येऊन जेवण करा. पल्लवी त्यांना समजावत म्हणाली, एकदा सांगितलेलं तुला समजत नाही का? चूक करायच्या आधी विचार करायचा होता. माझा मुलगा बाहेर राहतो याचा अर्थ हा नाही की तू माझ्या डोक्यावर बसून नाचशील. कांचनताईंचं बोलणं ऐकून शेवटी पल्लवी रडवेला चेहरा बनवून परत आपल्या रूममध्ये गेली. तिला खूप जोरात भूक लागली होती, पण सासूबाई होत्या की जेवणच करत नव्हत्या. आता सासूबाई जेवत नाहीत, मग ती तरी कशी जेवण करेल? पल्लवीचा नवरा सतीश नोकरीनिमित्त बाहेरगावी राहतो आणि पल्लवी आपल्या सासू सासऱ्यांजवळ राहत होती. एक दीरही होता, त्याचं नाव विनीत. तो त्याचं शिक्षण पूर्ण करत होता. पल्लवी आणि सतीशचं लग्न होऊन 3 महिने झाले होते.
पण सतीशचा जॉब अशा ठिकाणी होता की तिथे कोणत्या सुविधा नव्हत्या, त्यामुळे तो पल्लवीला घेऊन जाऊ शकत नव्हता. पण लग्नानंतर या 3 महिन्यात ती तिच्या सासूबाईंपासून खूप त्रासून गेली होती. पल्लवीची सवय होती की ती जेवण बनवून सगळ्यांना खायला घालत असे आणि नंतर ती जेवत असे. पण सासूबाई लहान मुलांसारखं छोट्या छोट्या गोष्टींवर रुसून बसत होत्या आणि मग जेवणही करत नसत. या कारणामुळे पल्लवीला कितीतरी वेळा उपाशी राहावं लागत होतं आणि उशिरा खायचं म्हटलं तर भूक पण मरून गेलेली असायची. पल्लवीला ही गोष्ट तेव्हा माहीत झाली जेव्हा ती लग्न झाल्यानंतर काही दिवसांसाठी तिच्या माहेरी गेली होती. कांचनताईंनी तिला फक्त 2 दिवस माहेरी राहायला सांगितलं होतं, पण पल्लवीची मोठी बहीण दुसऱ्या दिवशी येणार होती, त्यामुळे पल्लवी अजून एक दिवस जास्त राहिली. आणि जेव्हा पल्लवी परत सासरी आली तेव्हा सासूबाई रुसून बसल्या. पल्लवीने जेव्हा जेवण वाढलं तेव्हा सासूबाई जेवायलाच आल्या नाही. सगळं घर डोक्यावरती घेतलं. त्या दिवसानंतर पल्लवी स्वतःला बदलण्याचा खूप प्रयत्न करत होती, पण तिची सासू कधी कोणत्या गोष्टीवर रुसून बसेल याचा नेम नव्हता. लहानशा गोष्टींवरूनही भांडत होती. आज पण छोटीशीच गोष्ट होती. सासूबाई त्यांच्या रूममध्ये झोपल्या होत्या तेव्हा पल्लवी टेरेसवर कपडे घेण्यासाठी गेली, तर तेव्हा शेजारील काकू त्यांच्या टेरेसवरती आल्या होत्या. पल्लवी कपडे घेत होती तेव्हा त्या काकू म्हणाल्या, पल्लवी, ही ओढणी तुझी आहे का? आमच्या टेरेसवरती उडून आली होती. ओढणीला पाहून पल्लवी म्हणाली, हो, ही तर माझीच ओढणी आहे. तेवढ्यात कांचनताई टेरेसवरती आल्या आणि एवढ्या लहान गोष्टीचा त्यांनी तमाशा केला. टेरेसवरती तर त्या काही बोलल्या नाही, पण खाली येताच तोंडाचा पट्टा चालू केला. मला विचारल्याशिवाय तू टेरेसवरती गेलीसच का? आणि शेजारणीशी बोलण्याची काय गरज होती? टेरेसवर उभी राहून आमच्या चहाड्या करत होतीस का? पल्लवी तिच्या सासूला खूप समजावून सांगत होती, पण तिची सासू ऐकून घ्यायला तयारच नव्हती. शेवटी पल्लवी तिच्या रूममध्ये आली आणि जेवण न करताच झोपून गेली. दुसऱ्या दिवशी कांचनताई मंदिरात गेल्या होत्या तेव्हा सासऱ्यांनी पल्लवीला बोलावलं आणि म्हणाले, बेटा, तू किती दिवस तुझ्या सासूची मनमानी सहन करणार आहेस?
ती तर सुरुवातीपासूनच अशी वागते. जर तिच्या मर्जीनुसार एखादी गोष्ट नाही झाली तर ती न जेवता रुसून बसते. जर तू तिला समजवतच बसलीस तर तुझ्या आयुष्यातला अर्धा वेळ तू उपाशी राहशील. सासऱ्यांचं बोलणं ऐकून पल्लवी म्हणाली, पण बाबा मी पण काय करू? मला सवयच आहे. जोपर्यंत आई आणि तुम्ही सगळे जेवत नाहीत तोपर्यंत मला जेवणच जात नाही. सासरे म्हणाले, बेटा एक बोलू, वाईट वाटून घेऊ नकोस. तुझे संस्कार चांगले आहेत, ठीक आहे, पण अशी मनमानी? ज्या लोकांना समजून घ्यायचं नाही ते समजणारच नाहीत. मग त्यांच्यासाठी आपण जीव दिला तरी. अशा लोकांसाठी तू का उपाशी राहतेस? पल्लवी, तुझं लग्न होऊन 3 महिने झाले आहेत आणि तू किती बारीक झाली आहेस. अशाने तू आजारी पडशील. तुझ्या सासूचं काय आहे? तिला तर रुसून बसायची सवय आहे. ती तिच्या रूममध्ये स्नॅक्स ठेवते आणि भूक लागली की खात बसते. पण तुला जर एखादा आजार झाला तर तुझी सासू तुझी काळजी घेणार नाहीये. तेव्हा पल्लवी म्हणाली, मग मी काय करू बाबा, मला तर काही समजत नाही. सासरे म्हणाले, हे बघ बेटा, तू तेच कर जे आम्ही केलं आहे. जेव्हा पण तुझी सासू रुसून बसेल तू त्यांच्यासमोरच बसून खात पीत जा. एकदा रुसून बसेल, दोनदा रुसून बसेल, तिसऱ्या वेळेला ती आपोआप रुसून बसायचं सोडून देईल. अशा रुसलेल्या लोकांना समजावण्यात काहीच अर्थ नाही. समजतंय ना तुला मला काय बोलायचंय ते? शेवटी सासऱ्यांचं बोलणं पल्लवीला समजलं. 2 दिवसानंतर सासूबाईंनी बटाटे भजी करण्यास सांगितले, पण बटाटे घरात नव्हते आणि पाऊस पडत होता, त्यामुळे बटाटे आणायला कोणी गेलं नाही. मग सासऱ्यांच्या सांगण्यावरून पल्लवीने कांदा भजी बनवले. पल्लवीने कांचनताईंना भजी वाढले, पण त्यांनी सांगितलेली बटाटे भजी न बनवल्यामुळे त्या रुसून बसल्या. सासऱ्याला आणि दिराला खायला घातल्यानंतर पल्लवी पुन्हा एकदा सासूबाईंना म्हणाली, आई खाऊन तर बघा, भजी खूप छान झाली आहेत. बाबांना आणि भाऊजींना पण खूप आवडले. तेव्हा सासूबाई म्हणाल्या, मला नाही खायची तुझी भजी. मी तुला सांगितलं होतं बटाटे भजी बनव, पण तू कांदा भजी का बनवले? हीच किंमत आहे का माझी तुझ्या नजरेत? पण आई, घरात बटाटेच नव्हते, मग मी बटाटे भजी बनवणार तरी कशी?
मला ते काही माहीत नाही, तू माझं ऐकलं का नाहीस? पल्लवी याच्या पुढे काहीच बोलली नाही. किचनमध्ये गेली, गॅस बंद केला आणि तीच भज्यांची प्लेट घेऊन बाहेर येऊन खाऊ लागली. कांचनताईंना पल्लवी असं काही करेल याची अजिबात कल्पना नव्हती. त्या हैराण झाल्या, पण काही बोलू शकल्या नाहीत आणि रागात आपल्या रूममध्ये निघून गेले. त्यांनी विचार केला की पल्लवी पुन्हा एकदा बोलवायला येईल. पल्लवीने सासऱ्यांकडे पाहिलं. त्यांनी इशारा करून सांगितलं की शांत बस. पल्लवीने पोट भरून भजी खाल्ली. त्यानंतर किचन आवरलं आणि आपल्या रूममध्ये निघून गेली. जेव्हा 2-3 वेळा असंच झालं तेव्हा सासूबाईंना पण समजलं, आता पल्लवी ऐकणार नाही आणि आपल्याला समजवायलाही येणार नाही. त्यांनी आपोआप रुसून बसणं सोडून दिलं. शेवटी असं रुसून बसण्यात काय अर्थ, जिथे रुसवा काढायला कोणीच येत नाही.
मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.